अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कोणाला पण चुकून सुद्धा मी काही वस्तू सांगत आहे, त्या तुम्हाला द्यायच्या नाहीये. आपल्याला काही उपाय केल्यामुळे फायदे होतात. त्याचप्रमाणे जर काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडल्या तर मग त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. अगदी छोटीशी गोष्ट असते, पण ती जर आपण अशा शुभ दिवशी केली ना, ती जर चूक आपल्याकडून नकळतपणे किंवा कळतपणे झाली तर त्याचे मोठे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर आज मी तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे की त्या चुका आपल्या हातून मकर संक्रांतीच्या दिवशी होणार नाही, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, अगदी जवळच मकर संक्रांत आली आहे आणि मकर संक्रांत म्हणजे त्या दिवशी जप, ध्यान या गोष्टींना खूप महत्त्व असतं. पण कुठली पण शुभ गोष्ट त्या दिवशी केली नंतर त्याचे कित्येक पटीने सूर्यदेवता आपल्याला त्याचा फळ देत असतात. या दिवशी आपण जे काही दान करतो तर त्याचं खूप जास्त पटीने आपल्याला फळप्राप्ती होत असते. म्हणून संक्रांतीच्या दिवशी दान सुद्धा केले जातात. परंतु मग अशाच आपल्या काही चुका झाल्या तर मग त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याच काही वस्तूबद्दल सांगणार आहे की त्या गोष्टी आपल्याला दान म्हणून किंवा कोणीतरी आपल्याकडे काही मागितलं म्हणून आपल्याला द्यायचं नाही. जर आपण या गोष्टी दान म्हणून दिल्या तर मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती निघून जाते. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि मग आपल्या घरावर दुःख, अडचणी, संकट जे आहे ते यायला लागतात. घरामध्ये पैसा टिकत नाही, गरिबी येते. म्हणून तुम्ही बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी दान करताना काही गोष्टी लक्षात ठेवायचा आहे. म्हणून काही पण दान करू नका. आता संक्रांत म्हणजे बघा, सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवसाला आपण मकर संक्रांत म्हणून ओळखत असतो आणि या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. उत्तरायण म्हणजे सर्व देवी देवता जे आहे ते निद्रावस्थेत असतात आणि मग उत्तर आणि पासून पुढे देवी देवता जे आहे ते जागृत होतात. आणि जेव्हा देवी देवता जागृत होतात त्या काळामध्ये आपण जर काही पुण्यकर्म केलं, काही सेवा केली, काही उपाय केले तर त्याचा आपल्याला अधिक पटीने दान मिळत असतात. आणि मग यातच आपण चुका केल्या तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगवे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दान हे गरजूंना करायचं आहे.
तपात्री दान करायचा आहे. उगाचच करायचं म्हणून कोणाला पण करू नका, त्याला किंमत नाही, त्याला तुम्ही दान करू नका, त्याला काही अडचणी व तुम्हाला म्हणून मी नेहमी सांगतो, दान हे नेहमी गरजूंना केलं पाहिजे. आणि मी आता तुम्हाला कुठल्या वस्तू सांगताय त्यांचं दान करायचं नाही, ते म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही शेजारी पाजायांना झाडू हा द्यायचा नाही आणि झाडू हा लक्ष्मी स्वरूप असतो. तुम्हाला सांगितलं की संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे. घरातल्या झाडूची, नवीन झाडूची आपण पूजा करत असतो. झाडू हा लक्ष्मी स्वरूप असतो. झाडूला खूप महत्त्व आहे. झाडूला बघा, आपण पाय लागला चुकून तर आपण लगेच पाय पडतो. म्हणून महालक्ष्मीचे प्रतीक असलेल्या झाडून आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कोणाला पण द्यायचं नाही, देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तेलाचा दान करायचा आहे. तेलाचा या दिवशी दान केल्यामुळे घरामध्ये सुख शांती, शनी देवांची ज्यांना साडेसाती आहे, ज्यांच्या मागे साडेसाती सुरू आहे, तर साडेसाती असणाया मागील दोष आहे तो जातो. पण लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल तुम्ही दान करणार आहे तर ते वापरलेलं घरातलं चालू वापरलेलं तेलही तुम्ही दान करू नका. तुम्हाला तेल विकत घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही जर घरातल्या वापराचे असतील तर त्याच्यातच थोडसं काढून जर तुम्ही कोणाला दान केलं तर त्यामुळे शनिदोष आणखी वाढतो. घरामध्ये सुख शांती आणण्यापेक्षा घरामध्ये अगदी कलाच वादावादी वातावरण जे आहे ते निर्माण होतं. तिसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला धारधार वस्तू ज्या आहेत त्यांचा वापर शक्यतो टाळायचा आहे कोणत्याही परिस्थितीत. आणि धारदार वस्तू ज्या आहेत त्या कोणाला दान म्हणून सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. जर तुम्ही या वस्तू धारधार वस्तू जर शेजायाला दिलो तर काय होतं, जे नात्यातला संबंध कटुता येते. चौथी गोष्ट म्हणजे बरेचसे लोक संक्रांतीच्या दिवशी वस्त्रदान करतात, पण संक्रांतीच्या दिवशी चुकूनही जुने जे कपडे असतात आपले वापरलेले, तर ते चुकूनही आपल्याला दान करायचे नाही. एखादं नवीन ब्लँकेट तुम्ही विकत घेऊन ते दान करू शकता, पण आपण वापरलेले कपडे दान करू शकत नाही. पण संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही जुने कपडे हे दान करायचे नाही. जर चुकून हे आपण ते दान केले तर आपल्याला मागे बरेच दोष लागतात. कुठली गोष्ट म्हणजे प्लास्टिक किंवा स्टीलचे भांडे या दिवशी चुकूनही दान करू नका. बघा, शास्त्रामध्ये पितळ, तांबे ह्या ज्या वस्तू आहे त्यांना खूप महत्त्व दिले जातं. पितळेच्या वस्तू दान करणे, तांब्याच्या वस्तू दाणी करणे याला खूप शुभ मानले जात. पण संक्रांतीच्या दिवशी प्लास्टिक स्टीलची भांडी चुकूनही कोणालाही दान करायचे नाही. तरी ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला या संक्रांतीच्या दिवशी चुकूनही दान करायच्या नाही. तरी एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.